नाव विहंग पाचलग. मी इयत्ता 6वी एलोत शिकतो. माझ्या शाळेचं नाव न्यू इंग्लिश स्कूल, रमणबाग. मोबाईलवर गेम खेळू नको, आई खूपदा सांगायची मला. मोबाईलवर गेम खेळू नको, आई खूपदा सांगायची मला. डोळे जातील, आंधळा होशील, सतत दरडवायची मला. मलाही वाटायची तेवढ्यापुरती भीती, मलाही वाटायची तेवढ्यापुरती भीती. ठरवायचो आता हातात धरणार नाही मोबाईल कधी. पण थोडा वेळच राहायचं सारं, पण थोडा वेळच राहायचं सारं. मोबाईल दिसताच फिरायचं वारं. फ्री फायरची मग पडायची भूल, फ्री फायरची मग पडायची भूल, माइनक्राफ्टचीही लागायची चाहूल. तासन तास खेळत राहायचो, भान वेळेचं राहायचं नाही. अभ्यास तर सोडाच, साधी भूकही तेव्हा लागायची नाही. गेममध्ये होतो भलताच मी प्रो, गेममध्ये होतो मी भलताच प्रो. अभ्यासात असे नका मग थोडा स्लो. आई बाबांना टेन्शन होतं फार, आई बाबांना टेन्शन होतं फार, कधी याचा मोबाईल सुटणार. एक दिवस असंच खेळता खेळता मोबाईल हातातून गळून पडला. एक दिवस असंच खेळता खेळता मोबाईल हातातून गळून पडला. डोळ्यापुढे अंधार होता, मला वाटलं मी झालो आंधळा. आई बाबांनी घेतली डॉक्टर काकांकडे धाव, आई बाबांनी घेतली डॉक्टर काकांकडे धाव. मी मनात म्हणत होतो, देवा मला पाव, देवा मला पाव. डॉक्टर काकांनी लगेच ताडले, डॉक्टर काकांनी लगेच ताडले माझे नि मोबाईलचे नाते. म्हणाले, कान देऊन ऐक नीट, जर मेंदू डोळे हवे असेल ठीक, तर मोबाईल गेम्सना दूर ठेव कायमचे, नाहीतर डोळे कायमचे जायचे. मी तर खूप घाबरून गेलो, मी तर खूप घाबरून गेलो, मोबाईलचे नावही आता टाळू लागलो. मी तर खूप घाबरून गेलो, मोबाईलचे नावही आता टाळू लागलो. मी शहाणा झालो आता, मित्रांनो तुम्हीही व्हा. मोबाईल गेम्सना बाय बाय करू आणि खूप खूप मैदानी खेळच खेळू, खूप खूप मैदानी खेळच खेळू. धन्यवाद.